Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? आत्म्यावर श्रद्धा हा अद्धम्म होय. चेतना, विज्ञान ही चार तत्वांच्या संयोगाचा परिणाम होय. ही तत्त्वे म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू ही होत. बुद्धांनी पुरस्कारलेल्या चेतना, विज्ञान सिद्धांतावर एक आक्षेप घेतला जातो. जे या सिद्धांतावर आक्षेप घेतात ते विचारतात की चेतना, विज्ञान कशी निर्माण होते? हे सत्य आहे की विज्ञान, चेतना जन्मासोबतच जागृत होते आणि मृत्यूने विज्ञान, चेतना विनाश पावते. परंतु विज्ञान, चेतना हे चार मूलतत्वांच्या संयोगाचा परिणाम होय असे कसे म्हणता येईल? भौतिक तत्वाच्या संयोगाने अथवा सहअस्तित्वाने विज्ञान, चेतना उत्पन्न होते अशी बुद्धांची मान्यता नाही. बुद्धांचे वचन एवढेच आहे की जेथे रूप आहे, काया आहे, तेथे नाम पण आहे, तेथे विज्ञान, चेतना पण आहे. आधुनिक विज्ञानाची उपमा द्यावयाची असेल तर जेथे जेथे विद्युत क्षेत्र असते तेथे तेथे चुंबकीय क्षेत्रही असतेच. चुंबकीय क्षेत्र कसे निर्माण होते, कसे उगम पावते याचे कोणालाही ज्ञान नाही. परंतु चुंबकीय क्षेत्र विद्युत क्षेत्रासोबत अनिवार्य रूपाने अस्तित्वात येते, विद्यमान असते यात मात्र शंका नाही. हेच सहसंबंध काया आणि विज्ञान, चेतना यांच्यात अस्तित्वात येतात असे का म्हटले जाऊ नये, असे का स्वीकारले जाऊ नये? विद्युत क्षेत्राच्या संबंधात चुंबकीय क्षेत्राला विद्युत क्षेत्राद्वारा प्रेरित क्षेत्र असे म्हणतात. त्याचप्रमाणे रूपकायाच्या संबंधात विज्ञान, चेतन ही रूपकायाद्वारा प्रेरित आहे असे का म्हटले जाऊ नये? आत्म्याच्या अस्तित्वाच्या सिद्धांताविरुद्धचा बुद्धांचा तर्क येथेच पूर्ण होत नाही. त्यांना या संबंधात अधिक महत्त्वाचे असे काहीतरी पुढे सांगावयाचे आहे. विज्ञान, चेतना जागृत झाल्यावरच मनुष्य जिवंत प्राणी होतो. विज्ञान, चेतना हे मनुष्य प्राण्याच्या जीवनातील प्रमुख तत्व आहे. विज्ञानाची, चेतनेची प्रवृत्ती आणि प्रकृती ज्ञानमूलक, भावनामूलक आणि क्रियाशील असते.
जेव्हा विज्ञान आम्हाला काही ज्ञान देते, काही माहिती देते, तेव्हा विज्ञान ज्ञानमूलक होते. ते ज्ञान, ती माहिती रुचिकर असू शकेल किंवा अरुचिकरही असू शकेल. ही रुची किंवा अरुची आपल्या आत घडणाऱ्या घटनांशी संबंधित असेल किंवा बाह्य वस्तू बाह्य घटनांशी संबंधित असेल. विज्ञान, चेतना भावनामूलक होते तेव्हा चित्तात अनुभूती उत्पन्न होतात. या अनुभूती अनुकूल असू शकतात किंवा प्रतिकूलही असू शकतात. हे भावनामूलक विज्ञान, चेतना वेदनेच्या उत्पत्तीचे कारण असते. विज्ञानाच्या, चेतनेच्या क्रियाशील अवस्थेत माणसाला विशिष्ट हेतूच्या सिद्धीसाठी प्रयत्नशील होण्याची प्रेरणा मिळते. क्रियाशील विज्ञान हे संकल्पाचे आणि संकल्पाच्या पूर्तीसाठी आवश्यक प्रेरणेचे जनक आहे. यावरून हे स्पष्ट होते की जिवंत प्राण्याच्या ज्या काही क्रिया होतात त्या विज्ञानाद्वारे, चेतना अथवा विज्ञानाच्या, चेतना परिणाम स्वरूप होत असतात. या विश्लेषणानंतर बुद्ध असे प्रश्न विचारतात की कोणते कार्य आहे जे आत्म्याने करण्यासाठी उरले आहे? आत्म्याची जी काही कार्ये मानली जातात ती कार्ये विज्ञानाद्वारा, चेतना केली जातात, होतात. ज्याचे काहीच कार्य नाही, ज्याला काहीच कार्य नाही असा आत्मा म्हणजे एक उपहासास्पद संकल्पनाच होय. अशा प्रकारे बुद्धांनी आत्म्याचे अस्तित्व असिद्ध केले आहे. याच कारणास्तव आत्म्याचे अस्तित्व हे धम्माचे अंग होऊ शकत नाही. आत्म्याचे अस्तित्व स्वीकारणे म्हणजे अधम्म होय.